नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपण पुढचा जो घटक घेणार आहे तो आहे बैजिक राशींचे अवयव. अवयव म्हणजे काय? तर अवयव म्हणजे फॅक्टर. मग अजून मराठीमध्ये अवयव म्हणजे काय, की आता चारचे अवयव काय, जसं आपल्याला हात, नाक, कान, पाय असे अवयव आहेत, तसे संख्येचे सुद्धा अवयव असतात. म्हणजे चारला कोणकोणत्या संख्यांनी भाग जातो, तर एकाने जातो, दोनाने जातो, चाराने जातो. आणि मग 1, 2, 4 हे चारचे अवयव आहेत, ते चारचे फॅक्टर आहेत. अशा पद्धतीनं आपल्याला अवयव शोधायचे. आणि हा अतिशय कठीण वाटणारा घटक आहे, पण अतिशय सोपा आहे. मग पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी जी इथं वर्ग समीकरण इथं सॉरी बैजिक राशीवरची जी सूत्र आहेत, नित्य समानता, ती जी सूत्र आहेत ती पहिली लिहून ठेवायची. ती लिहून ठेवली की हे सगळं सोपं जाणार आहे. त्यासाठी मागचा व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहून घ्या. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. इतरांना व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अधिकाधिक उदाहरणांचा सराव करण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क करा आणि पुस्तक मागून घ्या. चला आता आपण बैजिक राशींचे अवयव शोधणार आहोत. की आता इथे काय आहे, 256 एम वर्ग वजा 1 या राशीचे आपल्याला अवयव शोधायचे. आता याच्यामध्ये काय आहे, हा पण वर्ग आहे आणि हा पण वर्ग आहे, म्हणजे तुम्हाला सूत्र कोणतं वापरता येणार आहे, ए वर्ग वजा बी वर्ग. सूत्र कोणतं आहे ते आपल्या लक्षात आलं पाहिजे. मग आता ए वर्ग वजा बी वर्गच हे काय आहे, एका कंसात असतो ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसात असतो ए वजा बी. मग तसंच आहे, हा कोणाचा वर्ग आहे, 16चा. हा कोणाचा वर्ग आहे, एमचा. मग एका कंसामध्ये अधिक 1, 16 एम अधिक 1 आणि दुसऱ्या कंसामध्ये 16 एम वजा 1 या दोघांचा गुणाकार केला तर येणार आहे. आता 4चे अवयव म्हणजे काय, समजा आपण घेतलं 24चे अवयव. 24चे अवयव म्हणजे काय, ज्या दोन संख्यांचा गुणाकार अवयव येतो म्हणजे 24 येतो, या दोघांचा गुणाकार काय येणार आहे, 24 येणार आहे. म्हणजे 2 आणि 12 हे काय आहेत, त्याचे अवयव आहेत. 6 गुणिले 4 या दोघांचा गुणाकार 24 येतो, म्हणजे हे सुद्धा दोन अवयव आहेत. 1 गुणिले 24 या दोघांचा गुणाकार 24 येतो, म्हणजे हे सुद्धा दोन अवयव आहेत. मग कोणत्या दोन संख्यांचा गुणाकार एवढा येतो ते आपण फक्त शोधलेलं आहे. म्हणजे काय झालेलं आहे, हे त्याचे अवयव कसे शोधले, तर ही पण वर्ग आहे, हा पण वर्ग आहे, म्हणजे ए वर्ग वजा बी वर्ग, त्याचा फॉर्म्युला एका कंसात अधिक एका कंसात वजा, आणि मग त्या पद्धतीने आपण सोडवलं, उत्तर आलं. आता याच्यामध्ये तुम्हाला इथं एक्स वर्ग वाय वर्ग दिसतो, परंतु संख्या वर्ग आहे का? नाही. इथं तो तुमचा फॉर्म्युला लागू पडेल का? जर दोन्ही वर्ग असते तर मग तुम्ही तो ए वर्ग वजा बी वर्गाचा फॉर्म्युला वापरला असता, पण इथे तो वापरता येणार नाही, कारण संख्या ज्या आहेत, जे सहगुणक आहेत, ती वर्ग संख्या नाहीये. मग आता अशा ठिकाणी काय करायचं? अशा ठिकाणी काय करायचं तर याच्यामध्ये या दोघांनाही भाग जाणारी संख्या बघायची. ती दोघांनाही भाग जाणारी संख्या 12 आणि 27 ला भाग जाणारी संख्या काय आहे? 12 आणि 27 ला भाग जाणारी 3. मग 3 बाजूला काढायचा, 3. मग आतमध्ये काय होणार? 4x वर्ग वजा 9y वर्ग. आता 3 कॉमन काढल्यामुळे तुम्हाला आता वर्ग राशी मिळाली. बघा, हा पण वर्ग आहे आणि हा पण वर्ग आहे. मग आता तुम्ही ह्या फॉर्म्युलामध्ये बसू शकता की ए वर्ग वजा बी वर्ग म्हणजेच याचं आता हा 3 राहिला, एका कंसामध्ये याचं वर्गमूळ 2x अधिक 3y आणि दुसऱ्या कंसात 2x वजा 3y. बघा काय काय केलं. पहिल्यांदा दोघांनाही भाग जाणाऱ्या संख्येने भागलं, बाहेर काढला आणि मग याच्यामध्ये अशी राशी मिळाली आणि ती वर्ग राशी होती. मग याचं वर्गमूळ घेतलं 2x, म्हणजे हा ए हा बी, ए वर्ग वजा बी वर्ग म्हणजे ए अधिक बी ए वजा बी. मग एका कंसामध्ये झाले 2x अधिक 3y आणि दुसऱ्या कंसामध्ये झाले 2x वजा 3y. आता हे झाले याचे अवयव. आता पुढचा जो आहे 4 पद. आता इथं किती आहेत? 4 पद आहेत. 3 पदाचं आपण शिकणारच आहोत, पण 4 पद जी आहेत ती 4 पदामध्ये कसं होणार आहे बघा. <clears throat> 4 पदामध्ये पहिल्या 2 पदामध्ये कॉमन काढायचा. या 10 ए आणि 10 मध्ये काय कॉमन आहे? 10 ए वजा 1. इथं 10 ने 10 ला 10 ए ला भागितलं, राहिलं किती ए, आणि इथे 10 ला भागितलं इथं किती आलं 1. आता या दोघांमध्ये कॉमन काय येणार की या दोघांमध्ये बी कॉमन आहे आणि मग इथं राहिला 1, बी ने बी ला भागलं 1 आणि बी ने ए बी ला भागलं, उत्तर आलं वजा ए. आता हे दोन्ही कंस आपल्याला सारखे जर केले तर आपल्याला पहिला कंस मिळणार आहे 10 अधिक बी आणि दुसरा कंस. आता आपण काय करायचं, याच्यामध्ये हे वजा 1 आहे आणि इथं धन 1 आहे, आपल्याला चालणार आहे का तसं? नाही चालणार. मग आपल्याला काय करावं लागेल की या 10चं चिन्ह बदलायचं. 10चं चिन्ह बदललं की ते वजा 10 करायचं. वजा 10 केल्यावर हे काय होणार, याची चिन्ह सगळी बदलणार, म्हणजे याचं काय होणार, वजा 1 आहे त्याचं 1 होणार आणि याचं काय चिन्ह होणार, वजा ए होणार आणि बी आहे तो तसाच राहणार 1 वजा ए. आता झालं का बघा बरं समान. काय केलं मी आयडिया की ए वजा 1 म्हणजे 1 वजा ए नाही, मग मी काय केलं की याला 1 वजा ए सारखं करण्यासाठी मी काय केलं, 10ला वजाचं चिन्ह दिलं आणि 10ला बाहेर वजाचं चिन्ह झाल्यामुळे याची चिन्ह सगळी उलटी झाली आणि मग उलटी झाल्यानंतर आपल्याला हे दोन्ही कंस समान मिळाले. मग वजा 10 अधिक बी हा एक कंस झाला आणि 1 वजा ए हा एक कंस झाला, हे त्याचे अवयव आणि या दोघांचा गुणाकार केला की तुम्हाला उत्तर मिळणार आहे हे. लक्षात आलं काय केलं, 4 पद असल्या दोघा दोघांमध्ये कॉमन काढलं आणि मग हे कंस सारखे येण्यासाठी मी चिन्ह बदलले. आता इथे हा प्रकार वेगळा आहे, स्क्रीनशॉट मारून घ्या, म्हणजे मी इकडचं जरा पुसते म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. हे तुम्ही लिहून घ्या. आता इथं काय होतं, एक्स वर्ग होतं. हा, आता आपण सूत्र जे शिकलो होतो ए अधिक बी कंसाचा वर्ग, ते काय शिकलो होतो, ए वर्ग अधिक दोन्ही पदांचा गुणाकार त्याची दुप्पट अधिक बी वर्ग. आणि दुसरा जो कंस शिकलो होतो त्याचं काय होतं, ए वजा बी कंसाचा वर्ग, ए वर्ग वजा दोन्ही पदांचा गुणाकार त्याची दुप्पट आणि अधिक, कारण वजा बी वजा बी वजा बी गुणिले वजा बी काय होतं, धन बी वर्ग होतो. मग आता हे कोणत्या सूत्रामध्ये आहे, या सूत्रामध्ये आहे. म्हणजेच आपल्याला काय सांगायचं, पहिलं पद जे आहे याची फोड अशी करायची की त्यांचा गुणाकार धन आला 25 आला पाहिजे आणि बेरीज वजा 10 आली पाहिजे. नियम काय आहे, गुणाकार 25 आणि बेरीज वजा 10. मग तुम्ही जर वजा 5 घेतले आणि वजा 5 घेतले तर यांचा गुणाकार ऋण गुणिले ऋण धन येतो आणि वजा 5 आणि वजा 5 यांची बेरीज काय येते, वजा 10 येते. म्हणजे तुम्हाला एका कंसामध्ये काय करावं लागेल, x वजा 5 याचा वर्ग तो आहे, म्हणजे तुमचे अवयव काय झाले, x वजा 5 आणि x वजा 5. काय काय केलं बघा बरं मी. असं जर आलं तर लक्षात घ्यायचं हे पहिलं पद वर्ग आहे आणि शेवटचं पण पद वर्ग आहे. तर मग याची फोड अशी करायची की त्या अशा दोन संख्या शोधायच्या की त्यांचा गुणाकार अधिक 25 आला पाहिजे आणि बेरीज वजा 10 आली पाहिजे. चिन्हांकडे लक्ष दिलं पाहिजे. आता ज्याचं पाठच आहे की x वजा 5 याचा वर्ग येणारच आहे की पहिल्या पदाचा वर्ग दोन्ही पदांच्या गुणाकाराची दुप्पट अधिक ऋण 5 गुणिले ऋण 5 धन, हे लगेच कळतं. म्हणजे x वजा 5 x वजा 5 हे त्याचे अवयव आहेत. आता काही ठिकाणी पाहिल्याबरोबर कळतं. आता इथे बघा, हे याच्यातलं शेवटचं उदाहरण की आता इथे काय आहे, पहिला पण वर्ग आहे, दुसरा पण वर्ग आहे, शेवटचा पण वर्ग संख्या आहे. म्हणजे आपल्या कोणत्या सूत्रात बसत आहे बघा बरं, ए अधिक बी कंसाचा वर्ग. म्हणजे तुम्हाला काय शोधायचं आहे की एक्स वर्ग अधिक 12x अधिक 36 या संख्येची फोड अशी करायची, त्यांचा गुणाकार 36 आला पाहिजे आणि बेरीज 12 आली पाहिजे. मग आता 36 चे अवयव जर तुम्हाला माहित असेल तर पटकन कळेल की 6 गुणिले 6 36 होतात, पण बेरीज पण 12 होते. म्हणजे तुम्हाला x अधिक 6 एका कंसात आणि दुसऱ्या कंसात x अधिक 6 या दोघांचा गुणाकार, म्हणजे हे कशाचं सूत्र आहे, विस्तार आहे x अधिक 6चा वर्ग, म्हणजे a अधिक b कंसाचा वर्ग, याचं हे विस्तार सूत्र आपण विस्तार केला की हे मिळणार आहे. काय करायचं अशा पद्धतीनं, हे कसं करायचं आता बघा, उदाहरण आपण सोडवल्यानंतर ते कसं तयार झालं हे ज्याला कळलंय ना तो त्याला पटकन कळणार आहे. अजून एक उदाहरण घेऊ बघा, समजा असं घेतलं 2x अधिक 4 त्याचा वर्ग करूयात. मग सूत्र कोणतं आहे, a अधिक b कंसाचा वर्ग. मग आता a अधिक b कंसाचा वर्ग, याचा वर्ग पहिल्या पदाचा वर्ग, पहिल्या पदाचा वर्ग अधिक दोन्ही पदांचा गुणाकार 4 2 8x त्याची दुप्पट 16x अधिक शेवटच्या पदाचा वर्ग. मग आता आपल्याला असं शोधावं लागेल, आता इथे जमणार नाही कारण याला हे काय पाहिजे, इथं सहगुणक 4 नाही पाहिजे, इथं एकच पाहिजे तरच. आता हे खूप काठिण्य पातळीचं उदाहरण झालं, अशी पण उदाहरणं असतात पण ती आता नाही येत, आपण उदाहरण बदलून घेऊयात कारण तो फॉर्म्युला वेगळा आहे आणि तो जर तुम्हाला शिकवला तर अजून तुमचा गोंधळ होईल. तर काय केलं, x अधिक 9 त्याचा वर्ग, सूत्र कोणतं आहे, a अधिक b कंसाचा वर्ग. मग असं सूत्र आहे, पहिल्या पदाचा वर्ग दोन्ही पदांचा गुणाकाराची दुप्पट 18x 9x गुणिले 2x 18x अधिक 81. आता आपल्याला अशा संख्या शोधायच्या की ज्यांचा गुणाकार 81 आणि बेरीज 18 आली पाहिजे, तर आपल्याला काय होणार आहे ते कळणार आहे की हा बघा बरं, 9 9 81 होते आणि त्यांची बेरीज पण 18 येते. म्हणजे पहिल्या कंसात असणार एक्स अधिक 9 आणि दुसऱ्या कंसात असणार एक्स अधिक 9. म्हणजेच हा फॉर्म्युला इथे लागू पडलेला आहे आणि त्याचे अवयव आपल्याला मिळणार आहेत. मग तुम्हाला याचे अवयव काढायला सांगितल्यावर तुम्हाला काय करावं लागणार आहे की कोणाचा वर्ग आहे, कोणत्या दोन संख्यांचा गुणाकार आहे आणि कोणाची बेरीज ही आहे, हे संख्या शोधली की त्याचे दोन कंस तयार होतात. तर व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा समजलं नसेल तर, आणि खाली दिलेली उदाहरणं सोडवली की तुमच्या सगळ्या शंका निरसन होणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांना धन्यवाद आणि याखालील ऑनलाईन टेस्ट सोडवायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.